नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत तीन जून पासून या राशींचे नशीब अचानक बदलणार आहे. दोन हजार पंचवीस पर्यंत देवगुरु आपणास खूप धनी बनवणार आहेत. तर यामध्ये आपली रास आहे का हे पडताळून पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार नऊ ग्रहामध्ये देवांचा गुरु मानले जाणारे गुरुग्रह हा सर्वात विशेष मानला जातो. गुरु बृहस्पती हे संतान, जीवनसाथी, धनसंपत्ती, मार्गदर्शन, प्रशासन, शिक्षण, ज्योतिष, धर्म, उच्चपद, वैवाहिक जीवन, सुखसंपत्ती व धनसंपदा इत्यादीचा कारक मानला गेला आहे. जेव्हा एखादा ग्रह राशी परिवर्तन करत असतो त्याचा थेट परिणाम मानवी जीवनावर होत असतो. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुचा उदय जूनमध्ये होणार आहे. देवगुरु जून महिन्याच्या सुरुवातीला वृषभ राशीत उदय होणार आहेत. तीन जून दोन हजार चोवीस रोजी तीन वाजून एकवीस मिनिटाला वृषभ राशीत गुरुचा उदय होणार आहे. गुरुचा उदय होताच काही राशींच्या लोकांच्या जीवनात सकारात्मक परिणाम दिसून येणार आहेत. तर त्या नेमक्या कोणत्या राशी आहेत याविषयीची माहिती पाहूयात. गुरुच्या उदयामुळे कन्या राशींच्या लोकांचे चांगलेच दिवस सुरू होणार आहेत. या राशींच्या लोकांची आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे. नवीन कामाची सुरुवात आपल्यासाठी फायदेशीर ठरू शकते. तुमचे बिघडलेले काम या काळात पूर्ण होणार आहेत. जुन्या गुंतवणुकीतून यामुळे आपणास फायदा होऊ शकतो. या काळात तुमचं उत्पन्नही वाढू शकतं. समाजात मान प्रतिष्ठा आपणास मिळणार आहे. शेअर मार्केटमध्ये तुम्हाला आर्थिक लाभही मिळू शकतो. व्यवसाय परदेशाशी संबंधित असेल तर तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. तुम्ही देश विदेशात पर्यटनासाठी जाऊ शकता. गुरुच्या उदयामुळे वृश्चिक राशींच्या लोकांना मोठा फायदा होणार आहे. यावेळी तुमच्यासाठी वाहन आणि मालमत्ता देखील खरेदी करण्याचे योग दिसून येत आहेत. जे लोक नोकरीच्या शोधात आहेत त्यांना ग्रहाच्या शुभ प्रभावामुळे चांगल्या नोकरीची ऑफर येऊ शकते. या काळात आपणास अनपेक्षित पैसा मिळू शकतो. तुम्हाला व्यवसायात चांगलाच परिवर्तन तुम्हाला व्यवसायात चांगलाच नफा मिळून येणार आहे. या काळात विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन आनंदी राहणार आहे. तुम्हाला कुटुंबातील सदस्याकडून सर्व प्रकारची मदत मिळू शकते. तसेच समाजात तुमची प्रतिष्ठा सुद्धा वाढणार आहे. गुरुची उदय स्थिती मकर राशींच्या लोकांसाठी शुभसिद्ध होऊ शकते. बेरोजगारांना नवीन रोजगार मिळू शकतो. शेअर मार्केटमध्ये नफा होणार आहे. तुम्हाला न्यायालयीन कामामध्ये यश मिळणार आहे. या काळात तुम्हाला वडिलोपार्जित संपत्तीचा लाभ मिळणार आहे. काही दिवसापासून आपलं कुठलं काम अडकलेलं असेल तर या काळात ते नक्की पूर्ण होईल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या लोकांना या काळात यश मिळणार आहे. व्यवसायात मोठे यश आणि आर्थिक लाभ होऊ शकतो. तुम्ही तुमचं बँक बॅलन्स वाढवण्यासाठी यशस्वी होऊ शकता.
वैवाहिक जीवनात आपणास सुख समृद्धी मिळणार आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.